आज कराड तहसील कार्यालयाच्या वतीनं विमुक्त जाती जमातीचे जातीचे दाखले हे थेट लोकांपर्यंत येऊन देण्याचा उपक्रम हा माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीनं आम्ही इथं केला त्याचा फायदा मोठ्या प्रमाणावर कोल्हाटी समाजामधल्या माझ्या बांधवांना होणार आहे गेल्या एक वर्षापासून माझे कोल्हाटी समाजाचे बांधव हा दाखला मिळावा ह्याच्यासाठी प्रयत्नशील होते पण आज गतिमान प्रशासनाच्या माध्यमातून हे दाखले त्यांना त्यांच्या गावामध्ये येऊन देण्याच्या बाबतीमधलं काम हे आम्ही केलेलं आहे निश्चित त्याचा फायदा हा सगळ्यांना होणार आहे या शिक्षणाच्या बाबतीमध्ये असो किंवा इतर बाबतीमध्ये असो जातीचा दाखला मिळाल्यामुळं शासनाच्या माध्यमातून मिळणाऱ्या सर्व सवलती या सगळ्या लोकांना मिळणार आहे लोक देखील समाधानी आहे की अनेक दिवसापासून त्यांना जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आज संपलेली सांगाल संघाल हल्ल्याचा बसला सैनिकांनी भारत हा स्वातंत्र्यापासून शांतता प्रिय असा देश आहे आणि भारताने कधीही कुठल्याही देशावर हल्ला करण्याचं काम किंवा कृषी आजपर्यंत केलेलं नाही पण ज्या वेळेला भारताच्या भूमीवर काही लोकांनी अतिरेकी हल्ला केला काही निष्पाप लोकांना त्यामध्ये प्राण गमवावे लागले अशा लोकांचा प्राण गेल्यामुळं भारत सरकारनी अत्यंत कठोर अशी कारवाई पाकिस्तानमधले जे अतिरा अतिरेकी अड्डे होते त्या स्पेसिफिक अतिरेकी अड्ड्यांवर टेररिस्ट लॉन्च पॅड्सवरच भारत सरकारनी निर्णय घेऊन आपल्या डिफेन्सच्या माध्यमातून भारत सरकारच्या मग त्यामध्ये सैन्यबल असेल नौदल असेल किंवा हवाई दल असेल या तिन्ही दलांच्या संयुक्त विद्यमाने हा हल्ला करण्यात आला आणि फक्त जे अतिरेकी अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करण्याचं काम आज आपल्या आर्मीने केलं खऱ्या अर्थानं आम्हाला सगळ्यांनाच एका गोष्टीचं समाधान आहे भारता की भारताचा नागरिक म्हणून आम्हाला असं वाटतं की ज्या निष्पाप लोकांचे जीव या अतिरेकी हल्ल्यामध्ये आपल्याला गमवावे लागले त्या सगळ्या निष्पाप लोकांना खऱ्या अर्थानं आज चिरशांती त्यांच्या आत्म्याला लाभली असेल अशा प्रकारची एक कारवाई ही आज सरकारच्या माध्यमातून आणि आपल्या सैन्य दलाच्या माध्यमातून झालेली आहे खऱ्या अर्थानं भारताने नेहमीच बॉर्डरवर सुरक्षा राखण्याच्या बाबतीमधलं काम केलेलं आहे असंख्य सातारा जिल्ह्यामधले आपले तरुण असतील तरुणी असतील ह्या विविध दलामध्ये आज देशाचं संरक्षण करण्याचं काम करत आहे आणि मला देखील आज सकाळी शैलेश नावाच्या माझ्या आर्मीमधल्या मित्राचा जो राजौरीमध्ये पोस्टेड आहे त्याचा आज फोन आला होता की साहेब आम्ही आज बरोबर बाउंड्रीवर निघालेलो आहे आणि आम्ही देशाचं संरक्षण करण्यासाठी प्रयत्न करत आहोत तर आपल्या सगळ्यांचा हा अभिमानाचा विषय आहे की आपल्या भागामधले सर्वसामान्य कुटुंबामधली मुलं शेतकऱ्याची मुलं ही देशाचं संरक्षण करण्यासाठी आज देशाच्या सीमेवर प्रयत्न करतात आहे आणि आपल्या पूर्ण त्यांच्याबरोबर सदेच्छा आणि आपल्या भावना त्यांच्याबरोबर आहेत की त्यांनी सुरक्षित राहावं आणि निश्चित स्वरूपी देशाचं संरक्षण ते करतात त्यामुळे आपण आज इथं सगळे सुरक्षित आहोत परत एकदा मला असं वाटतं की भारत सरकारने जी कारवाई केलेली आहे सरकार पात्र आहे की इतकं मोठं धारिष्ट आपल्या सरकारने दाखवलं आणि आज नागरिक म्हणून आज राजकीय नेते म्हणून आम्ही सगळे सरकारच्या पाठीशी आहोत